मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम (भाग 37). आता पुढे. पारवी मी स्वतःशी का बडबड करतेय? असे म्हणत ती टॉवेल भिरकवत खाली किचनमध्ये गेली. किचनमध्ये दिव्या नमू आणि शांता मावशींना सांगून नाश्ता बनवत होती. संध्याकाळ झाली होती म्हणून एकीकडे चहाही ठेवला होता. पारवीने किचन ओट्यावर असलेला मिठाईचा बॉक्स घेऊन त्यातून एक गुलाबजामुन काढून तोंडात टाकला. अरे वा, मस्त गुलाबजाम आहेत. कुणी आणलेत? पारवी गुलाबजाम खात खातच म्हणाली. हो, मस्त आहेत ना? वैभवजींनी आणले आहेत. दिव्या म्हणाली तसे पारवीला ठसका लागला. काय? वैभवने आणलेत? पण तो इथे कधी आला? आणि तो का आला आहे इथे? पारवी चिडून. त्यावर दिव्या काही बोलणार तोच पाठून आईसाहेब आले आणि सोबत त्यांचा धारदार आवाजही आला. पारवी, ही काय तुझी बोलण्याची पद्धत झाली? नवऱ्याला असं नावाने बोलायचं हे कुठले तुझे संस्कार? आपल्या सात पिढ्यात कुणी नवऱ्याला असे नाव घेऊन वर अरेतुरे केले नसेल. तुझ्या सासरच्या माणसांपुढे काय आदर्श ठेवशील आमचा? आणि का आले म्हणजे? तुला शोभते का असे बोलायला? तुझ्यासाठी तो माणूस पाऊस पाणी न बघता बाईकवर इतक्या लांब आला आहे. तू वर झोपा काढत आहेस. आईसाहेब म्हणाल्या तसे पारवी जीभ चावत दिव्याकडे पाहू लागली. म्हणजे आता माझे काही खरं नाही. हिचं लेक्चर काही संपतच नाही. पारवीची आई म्हणजे कडक शिस्तीची होती. जयलाही त्यांनी शिस्तीच्या बाबतीत कुठे कमी पडू दिले नव्हते. आई, ते पटकन चुकून निघाले. नाहीतर त्यांना मी अहो जावोच म्हणत असते तिकडे. पारवी मासूम चेहरा करत. हं, ते दिसतंच आहे. रोज पूजा केल्यावर पाया पडतेस का जावईबापूंच्या? आई जणू काही तिचा गृहपाठ घेत होत्या. हो हो, मग काय, पाय धुवून पाणी पिते पण. पारवी ओव्हरॲक्टिंग करत. दिव्याला हसू आले पण तिने ते दाबले. नमू मात्र बाहेर जाऊन हसून आली. आता तू एक बाळाची आई होशील तर जबाबदारीने वागायला शिक. जा आता वैभवजींना चहा नाश्ता दे. आई म्हणाली तसे पारवी डिश शोधू लागली. आईसाहेब गेल्या तसे तिने सुस्कारा सोडला. आता या कालियामुळे मला माझ्या घरात पण लेक्चर ऐकायला मिळणार आहे का? पारवी चिडून. कालिये काय म्हणतेस? सावळे असले तरी देखणे आहेत हां वैभवजी. दिव्या म्हणाली. हो मग, टवका आहेत एकदम. नमू तिच्या खांद्यावर हात टाकत म्हणाली. हात काढ, माझे आधीच डोकं दुखत आहे.
पण तो इथे कधी आला? पारवी अजून कन्फ्युजनमध्येच. दीड तास झाला त्यांना येऊन. बरं तू हे घेऊन जा नाहीतर आई चिडतील पुन्हा. दिव्या म्हणाली. पारवीने वैभवसाठी चहा नाश्त्याची प्लेट उचलली आणि ते ट्रेमध्ये घेऊन गेली. वैभव सोफ्यावर बसला होता. आई त्याच्याशी बोलत होत्या की पारवीने त्याच्यापुढे चहा नाश्ता ठेवला. हे घ्या धनी. तुम्ही असे अचानक येण्याचे कसे काय नियोजन केले? आम्हास निरोप दिला असता तर आम्ही आपणासाठी पंचपक्वान्न तयार करून ठेवले असते. पारवी मुद्दाम आईसाहेबांसमोर आदरणीय भाषा वापरून बोलत होती. वैभव चकित होऊन पाहू लागला. हिला काय झाले? मी कॉल करत होतो पण तुझा फोन लागला नाही. वैभव म्हणाला. तो म्हणाला तसे ती त्याला खुन्नस देत पाहत होती. दोघींची नजरानजर सुरू होती. आई बोलत होत्या. जय लंडनमध्ये पोहोचला होता. तो आता मनोज आणि काजलसोबत राहत होता. ते दोघे तिथे आधीच रेंटवर एक बंगलो घेऊन राहत होते. जयने रामूला सोबत घेतले होते आणि त्याचा मित्र आणि पार्टनर सूरज ही तिथेच होता. पण तो दुसरीकडे राहत होता. जयने निमिषसोबत जाऊन हॉस्पिटलमध्ये स्वरयंत्र प्रत्यारोपण विषयी आधीच माहिती काढली होती. पण त्यानुसार डॉक्टर म्हणाले होते की जेव्हा आम्हाला तुमच्या बॉडीशी सुटेबल असे ऑर्गन मिळतील म्हणजे स्वरयंत्र मिळेल तेव्हा आम्ही तुम्हाला ऑपरेशनसाठी बोलवू. साधारण 15 दिवसांच्या आत आम्हाला बरेच ऑर्गन मिळतात. त्यामुळे जे पेशंट आमच्याकडे आधीपासून रजिस्टर करून असतात किंवा जास्त गरजू किंवा बिल पे करून असतात त्यांना आधी आम्ही ते ऑर्गन देतो. त्यामुळे जयने फक्त रजिस्ट्रेशन केलं होतं आणि जेव्हा त्याला कॉल येईल तेव्हा तो ॲडमिट होणार होता. तोपर्यंत त्याचं ऑफिसमधील काम सुरू होते. त्याच्या कंपनीचे प्रोडक्ट तिथे खूप मागणी होती. त्यामुळे त्याची ही कंपनीही जोरदार वेगाने डेव्हलप होणार होती. यात त्याचे दोन भागीदार अजून होते. मिस्टर मित्तल आणि मिस्टर अय्यर. ह्यांची आधीच तिथे एक मसाल्याची फॅक्टरी होती. पण ती काही कारणास्तव बंद पडली. मग तिथे रेनोव्हेशन करून तिथे या नवीन प्रोडक्टची निर्मिती करायला सुरुवात केली होती. मनोज त्याच्या केबिनमध्ये बसला होता की काजल आत आली. मनोज, हे सर्व काय होत आहे? तू तरी हुशार आहेस ना? जयला समजाव. काजल म्हणाली. कशाबद्दल बोलत आहेस काजल? अरे आपला या प्रोडक्टसाठी आधी आपल्याला पाहिजे ती रक्कम मिळत होती. फक्त प्रोडक्टवर नाव आणि अधिकार ते घेणार होते. पण जयने नकार दिला. आता आपल्याला क्वालिटी कमी करून नफा काढायची गरज असतात. जय पुन्हा नाही म्हणत आहे. त्याला फायद्याचं काही कळतच नाही. काजल बडबडत होती. अगं काजल, जयदादा या क्षेत्रात आधीपासून काम करत आहे. त्याला सर्व माहीत आहे आणि तो नको म्हणत असेल तर ते योग्यच असेल. तू नको टेन्शन घेऊ. मनोज तिला समजावत.
त्याला काही कळत असेल असे मला नाही वाटत. तो फक्त तुझ्या मोठ्या काकांचा मुलगा आहे म्हणून त्याला वारसा हक्काने सर्व काही मिळाले आहे. वास्तविक तो कॅपेबल नाहीये. काजल म्हणाली. मग काय म्हणायचं आहे तुला नक्की? मला वाटतं आपण या प्रॉडक्टमधून अधिकाधिक नफा मिळवून इथेच स्वतःचं घर घेऊन इथेच सेटल व्हायला हवे. त्यासाठी ही कंपनी आणि ऑफिस आपल्या मालकीचे असायला हवे. जय स्वतःहून हे आपल्याला देणार नाही. काहीतरी करून त्याला कन्व्हिन्स कर. काजल म्हणाली. काजल, ते सर्व हळूहळू होईलच. तसे पण तो दिव्या आणि श्रद्धाला सोडून इथे राहू शकत नाही. प्रॉडक्टचे सर्व डिसिजन आपले असतील. मनोज हसत म्हणाला. हं, पण तरी माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे. काजल म्हणाली. काय प्लॅन? सांगेन तुला वेळ आल्यावर. असे म्हणत ती गेली तसे मनोज विचार झटकत पुन्हा त्याचं काम करू लागला. रात्री जेवण झाल्यावर पारवी रूममध्ये श्रद्धाला घेऊन बसली होती. नमू पण तिथेच होती आणि वैभवचं डोकं खात होती की त्याने तिच्यासाठी स्थळ बघावे. तो हा हो करत होता. एकीकडे पारवी श्रद्धाशी खेळत होती. वैभव पारवीशी बोलू पाहत होता. पण ती त्याचं काहीच ऐकून न ऐकल्यासारखी वागत होती. मग तो पण बोलायचा प्रयत्न न करता त्याचं काम करत होता. पारवी ताई, मी श्रद्धाला घेऊन जाऊ का? नमू म्हणाली. नाही नको, असू दे. मग थांबा मी तिला दूध घेऊन येतो. नमू गेली तसे वैभव पारवीला म्हणाला. पारवी, काय झाले? तू काहीच बोलणार नाही का? तो: नाही. ती: अगं पण. वैभव म्हणाला. कारण तुला माहीत आहे. पारवी: बस झाले. का विषय वाढवत आहेस? वैभव म्हणाला. मी विषय वाढवत आहे की तू सगळ्यांना सांगत सुटायची काय गरज होती तुला की मी रागाने आले आहे? पारवी म्हणाली. पारवी, घरी कधी येणार आहेस? तो: कधीच नाही म्हटले ना. पारवी: अगं प्लीज, का हट्ट करत आहेस? वैभव शक्य तितका शांततेत बोलत होता. श्रद्धा दोघांच्या तोंडाकडे पाहत होती. तिच्या हातात बुक होता आणि ती पारवीला गोष्ट सांगायला सांगत होती. एक राणी आणि एक राजा असतो. दोघेही खूप भांडायचे. मग तो राजा एक नंबरचा दुष्ट व्यक्ती असतो. म्हणून ती राणी कंटाळून त्या राजाला डिवोर्स देऊन टाकते. पारवी जी गोष्ट सांगत होती ती वैभवसाठीच होती. ए, लहान मुलीला अशी गोष्ट सांगतात का? वैभव दात ओठ खात. मग तू का ऐकत आहेस? मी तिला सांगते, तुला नाही. मला माहितेय तू कुणाला सांगत आहेस. हं. पारवी काही बोलणार तोच नमू दूध घेऊन आली आणि श्रद्धाला पण घेऊन गेली. दिव्याने बोलावले आहे. पारवी दार लावले तसे वैभव तिच्या मागेच उभा होता. ती बाजूने जाऊ लागली तसे वैभवने तिचा हात पकडून तिला जवळ ओढले. तू नाहीस तर एक दिवस पण मी शांत झोपलो नाहीये. तुझ्याशी जे वागलो त्याचा पश्चात्ताप आहे मला. वैभव तिच्या जवळ बसत म्हणाला. पारवी, हवे तर आपण वेगळे राहू. तू म्हणशील तिथे. तुला घरातल्यांमुळे खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतात ना? I know. वैभव म्हणाला. त्यावर ती चिडली. कारण वेगळे राहण्याचं तिच्या मनात नव्हते. ती असे काहीच म्हटले नाही. आणि जर मला तुझ्यासोबतच राहायची इच्छा नसेल तर वेगळे राहण्यात काय अर्थ आहे? मला झोप येत आहे, मी झोपते. असे म्हणत तिने दुसऱ्या बाजूला जाऊन तिच्या अशा अवस्थेत त्याला तिच्याशी वाद नव्हता घालायचा. म्हणून त्याने दिव्याशी बोलायचं ठरवले. पारवी आज सकाळी उठली होती. वैभवशी काही बोलायचं नव्हतं. त्यामुळे ती फ्रेश होऊन लगेच जॉगिंगला निघून गेली होती. जॉगिंगचं पार्क त्याच्या घराच्या मागे काही अंतरावर जवळच होतं. ती धावत असताना तिला पाठून आवाज आला. पारवी, अगं इतकी फास्ट चालू नकोस, जरा हळूच. पायाखाली बघ. त्या आवाजासरशी तिने मागे वळून पाहिले तर मागे वैभव पण तिला कॉल करत होता. तो पण तिला त्या आवाजासरशी तिने मागे वळून पाहिले. मग मागे वैभव पण तिला फॉलो करत होता. तो पण तिला जाताना पाहून पटापट फ्रेश होऊन तिच्या मागे घरातून निघाला होता. पण इतका वेळ तो तिला आवाज न देता फक्त तिला फॉलो करत होता. ती त्याला पाहून जागीच थांबली. तो धावत धावत तिच्या जवळ आला. तू इथे काय करतोयस? काय करणार? माझ्या बायकोला फॉलो करतोय. तो हसत. बायको वगैरे सगळे विसरून जा आता. ती म्हणाली. ती हाताची घडी करून दूर पाहू लागली. बरं, पण मला तुला एक विचारायचं आहे. मला माहितेय तू काय विचारणार आहेस. हेच की मी घरी कधी येणार आहे. तर मी तुला आता स्पष्ट सांगते. आणि मी तुझ्यासोबत येणार नाही. पारवी रागातच म्हटले. पण मी तर तुला हे सगळं काही विचारणार नव्हतोच. वैभव हसत. मग काय विचारायचं होतं? पारवी भुवया ताणत म्हणाली. मला तुला हे विचारायचे होते की तू तुझं डिव्होर्स घ्यायचं फिक्स आहे ना? तो गंभीर चेहरा करत. फिक्स आहे. का म्हणजे? अजून किती वेळा सांगायला हवे? पारवी ॲटिट्यूडमध्ये. म्हणजे कन्फर्म समजू ना मी? तो म्हणाला. हो. लॉक किया जाये. तो म्हणाला. इथे काय कौन बनेगा करोडपती सुरू आहे का? तुला हे सगळं मस्करी वाटत आहे ना? तू माझ्या भावनांशी खेळला आहेस आणि त्यासाठी तू कितीही माफी मागितली तरी मी नाही माफ करू शकत. पारवी त्याच्याकडे बोट करत म्हणाली. ओके ओके, नको माफ करूस. मी समजू शकते तुझी इच्छा नाही माफ करायची आणि तुला डिव्होर्स हवा आहे. तर मग ठीक आहे, देतो मी तुला डिव्होर्स. बस खुश?
तुझ्या मनासारखं. तो दोन्ही हात खिशात टाकत दूर पाहू लागला. काय? टवकारून म्हणाली. हो, घेऊ आपण डिव्होर्स. नाहीतरी किती दिवस आपण या एकाच विषयावर वाद घालत राहायचं? कुणीतरी कमीपणा घ्यायलाच हवा ना? आणि तुझं तर डिव्होर्सचं फिक्स आहे, तर मला पण आयुष्यात प्रॅक्टिकल विचार करावा लागेल ना? वैभव म्हणाला. प्रॅक्टिकल म्हणजे? पारवी शंकेने म्हणाली. म्हणजे आपला डिव्होर्स जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर मला दुसरं लग्न करता येईल ना? वैभव मिश्कीलपणे म्हणाला. काय? दुसरं लग्न? पारवी त्याला खाऊ की गिळू अशी पाहत होती. हो, मग डिव्होर्स झाल्यावर मी एकटा पडेन ना? आणि असे आयुष्यभर तर मी एकटा नाही राहू शकत. मला तुझी आठवण येईल. मग अशावेळी आधार हवा असेल. मग असा आधार देणारी कुणीतरी हवीच ना? जी माझ्यासोबत तिचे सुख दुःख शेअर करेल, माझी काळजी घेईल, माझ्यावर प्रेम करेल, माझ्यासोबत बेड शेअर करेल. तो शेवटचं वाक्य तिच्या कानाजवळ जात हळूच म्हणाला तसे तिने रागाने त्याची कॉलर पकडली. अशी उचलून आपटेन ना तर 5 फूट खाली जमिनीत जाशील. पारवी रागाने म्हणाली. पण मी तर 6 फूट आहे. तो, चूप. तुझी एवढी हिंमत दुसरं लग्न करायची आणि वर मला बोलून दाखवत आहेस? लाजलज्जा काही आहे की नाही? पारवीमधील सुपर पॉवर ॲक्टिव्ह झाल्या होत्या. अगं मग तूच डिव्होर्स द्यायचे म्हणत आहेस ना? मग मी का एकटा राहू? नाही बाबा, माझ्याशी नाही होणार. तसे पण भटजी मला म्हणाले होते की तुम्हाला दुसऱ्या लग्नाचा योग आहे. वैभव कॉलर सोडवत म्हणाला. काय? कोण होता तो भटजी? त्याला पण उचलून आपटेन. पारवी चिडून लाल झाली होती. तू शांत राहा. तुला अशा अवस्थेत वजन उचलायचं नाही सांगितलेय आणि तू नुसती उचलून आपटायची गोष्ट करत आहेस. तो तिला समजावत. चूप. तू समजतोस कोण स्वतःला? आणि कितीही कंदील घेऊन शोधले तरी तुला माझ्यासारखी बायको भेटणार नाही. पण मला तुझ्यासारखी नकोच आहे. जास्त सुंदर नसली तरी चालेल, थोडी ॲव्हरेज पण चालून जाईल. तो केसांवर हात फिरवत. अरे जा, कुणीच नाही पटणार तुला. आलाय मोठा. पारवी त्याला उडवून लावत. काय बोलतेय? चॅलेंज देत आहेस का? बोल, कुठल्या मुलीला पटवून दाखवतोस? बघ तिकडे रेड टॉप. किती शॉर्ट घातलीय ती. वैभव तिला दाखवू लागला तसे ती काही चॅलेंज वगैरे नाही. तू तिकडे अजिबात पाहू नकोस हां. आणि तू कसे दुसरं लग्न करतोस ते मी बघतेच. सात जन्मात तुझं दुसरं लग्न होऊ देणार नाही मी. पारवी आगीचा गोळा झाली होती. म्हणजे तू मला माफ केलेस आणि डिव्होर्स पण कॅन्सल? Thanks. तो तिचं काहीही न ऐकता तिला मिठी मारत म्हणाला. नाही, दूर हो. मी तुला डिव्होर्स पण देणार नाही आणि माझ्याजवळ येऊही देणार नाही, समजले?
ती त्याला डोळे दाखवत म्हणाली. तसे तो हसला. मग सरळ सरळ सांग ना माझ्याशिवाय राहू शकत नाही. तो म्हणाला. त्याच्यावर ती काहीच न बोलता जाऊ लागली तसे तो पुन्हा तिच्यामागे येऊन म्हणाला, काय झाले? लाजलीस काय? तो असे म्हणत हसला. हट, मी नाही लाजत. असे म्हणत ती पुढे जाऊ लागली. तो पुन्हा तिच्यामागे. घरी जाऊन त्यांनी नाश्ता केला. थोड्यावेळात तो निघणार होता. दिव्याने पारवीला एकांतात समजवले आणि ती जाण्यासाठी तयार झाली. खरंतर पारवीला त्याला इतका सहज माफ करायचे नव्हते. पण तरीही ती जायला तयार झाली. वैभव त्याच्या बाईकवर आणि पारवी त्यांच्या कारमध्ये. कारण तिच्याकडे सामान खूप होते त्यामुळे आईसाहेबांनी ड्रायव्हरला सांगितले होते की तिला सोडून ये. वैभवने बाईक आणली होती मग तीही सोबत घेऊन जाणे गरजेचे होते म्हणून तो पुन्हा तिच्या कारचा पाठलाग करत करत जाऊ लागला. पारवी त्याला मागच्या काचेतून पाहत होती की गाडीच्या बाजूला हॉर्न वाजला. कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है. तो बाईकवरूनच जुन्या हिरोच्या स्टाईलमध्ये गाणे म्हणाला. किती मजनूगिरी करत आहे हा. ए समोर बघून चालव. तिला त्याची काळजी वाटत होती. मध्ये एका ठिकाणी त्यांनी ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगितली आणि त्या दोघांसाठी गरमागरम चहा आणला. मला नको, मला मळमळ होत आहे. पारवी तोंडाला रुमाल ठेवत म्हणाली. बरं मग तुला काय आणू? तो, काही नको. ती, असे कसे, काही तरी खा. उसाचा रस, नारळपाणी, आईस्क्रीम. तो एक एक विचारत होता की ती नाही नाही म्हणत होती. मग? तो काळजीने, पाहिजे तर मला त्या दुकानातून आंबट चॉकलेट आण. ती म्हणाली. ओके. तो हसत गेला. त्याने जाऊन दुकानातून तिच्यासाठी खूप सारे मँगो आणि इमली फ्लेवरचे चॉकलेट आणले. घे. तो दोन मोठे चॉकलेट देत. एवढे? इथे काय बर्थडे आहे का? ती डोळे मोठे करून पाहत होती. मग काय बारीक पोरांसारखे चिल्लर देऊन एक दोन घेऊन येऊ का? सुट्टे पैसे नव्हते माझ्याकडे. असे म्हणत तो गेला. त्यांची कार निघाली तसे त्याने बाईक स्टार्ट केली. पारवी ते चॉकलेट पाहून गालात हसली. थोड्यावेळात ते घरी पोहोचले. आईने तिची नजर काढली. पारवी घरी आली होती म्हणून तो खूप खुश होता. पण तिचा रुसवा अजून गेला नव्हता. आजीने वैभवला हळूच कोपऱ्यात घेतले आणि विचारले, पारवीचा रुसवा गेला का? आजी हळूच, नाही ना, किती मुश्किलपणे तयार झाली आहे येण्यासाठी. रात्री जेवणे झाल्यानंतर पारवी किचनमध्ये बॉटलमध्ये पाणी भरत होती की सिंधू आली. तिला पाहून पारवी जाऊ लागली तसे सिंधू म्हणाली, वहिनी सॉरी. किती दिवस माझ्यावर रागावणार आहात? मी काही रागावली नाहीये तुझ्यावर. फक्त मला बोलायची इच्छा नाही राहिली तुझ्याशी. पारवी म्हणाली. बरं ठीक आहे, माझ्याशी नका बोलू पण निदान दादाला तरी माफ करा. त्याची काय चूक आहे? त्याला का शिक्षा देत आहात तुम्ही? सिंधू म्हणाली. आमच्यात जे काही होत आहे ना त्याला कारणीभूत तूच आहेस. आणि जेव्हा माझी बाजू घ्यायची वेळ तू मला फसवले आणि दादाची बाजू घ्यायला बरोबर आलीस. तू आणि तुझा दादा दोघांनी मिळून मला खूप हर्ट केलं आहे. आणि राहिला प्रश्न वैभवचा, त्याला मी आज ना उद्या माफ करेन. पण तू तर माझ्याकडून अपेक्षा ठेवू नकोस की मी तुझ्यासाठी पूर्वीसारखं वागेन. असे म्हणत ती निघून गेली. ती खोलीत आली तेव्हा वैभव बेडवर. तिने दार लावले आणि टेबलवर बॉटल ठेवून तिने झोपून घेतले. पारवी, तो म्हणाला. तिने काहीच उत्तर दिले नाही. गप्प पडून होती. तो पुन्हा म्हणाला, लगेच झोपणार आहेस का? तो. नाही, आधी झोपून बघणार आहे मग झोपणार आहे. ती चिडल्या आवाजात म्हणाली. ॲक्च्युली तुला काय सांगायचं होतं. तो म्हणाला. मला माहितेय तू सोनलसोबत पावभाजी कांदा भजी खाल्ली. ते तुला सांगायचं आहे. ती म्हणाली. काय? तो. हो, ती म्हणाली मला तसे फोन केला होता. अजून बरेच काही म्हणाली ती. पारवी बोलत होती. तिने तुला फोन करून असे सांगितले? अजून काय काय सांगितले तिने तुला? वैभवच्या चेहऱ्यावर आठ्या पडल्या होता. तो तिचा नंबर शोधू लागला. आता फोन करून अशा शिव्या घालतो ना पुन्हा तुला कधी फोन करणार नाही. वैभव रागाने. त्याची काही गरज नाही. ती उठून म्हणाली. का? तो तिच्याकडे पाहत. कारण ती काही म्हणाली तरी माझा तुझ्यावर विश्वास आहे की तिने कितीही प्रयत्न केले तरी तू तिच्याकडे जाणार नाहीस हा पूर्ण विश्वास आहे. पारवी म्हणाली. तो गंभीर झाला होता. याला म्हणतात विश्वास, जो माझा तुझ्यावर आहे पण तुझा माझ्यावर नाही. ती म्हणाली तसे त्याच्या छातीत ही गोष्ट टोचल्यासारखी झाली. ती अजूनही बोलतच होती. तुझा विश्वास नाही माझ्यावर या गोष्टीचा त्रास होतो मला आणि जर मी प्रेग्नंट नसती तर तू माझ्यावर कधीच विश्वास ठेवला नसता, हो ना? ती म्हणाली त्याच्याकडे वळून डोक्यात. नाही पारवी, मला सिंधूबद्दल सर्व समजले आहे. तिचा मित्र शुभम, त्याच्याबद्दलही माहीत झाले आहे मला. त्याचा विषय मार्गी लावला आहे मी. फक्त तू मला एकदा माफ कर आणि डिव्होर्स डोक्यातून काढून टाक. इथून पुढे तुझा एकही शब्द खाली पडू देणार नाही. I promise. तू खोटं बोलशील तरी डोळे झाकून विश्वास ठेवीन. असे म्हणत त्याने तिला जवळ ओढून घेतले आणि मिठी मारली. माझे बोलणे अजून पूर्ण झाले नाहीये. ती दूर होत. चूप, आता काही बोलू नकोस. असे म्हणत त्याने तिला पुन्हा मिठीत कवटाळले. दूर हो म्हटले ना? ती.
दुनिया की कोई ताकत मुझे तुमसे जुदा नहीं कर सकती. तो तिला अजून अजून जवळ घेत. मला माहितेय तुझी इच्छा आहे की तुला एक डीप किस द्यावी, हो ना? तरच तू मला माफ करशील. तुझ्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या आहेत. बस एवढेच ना? नेक काम में देरी क्यूँ? असे म्हणत त्याने तिची हनुवटी त्याच्या दिशेने फिरवली आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तिचा प्रतिकार हळूहळू कमी होत होता. डोळे तिने केव्हाच मिटून घेतले होते. थोड्या वेळासाठी तर ती सगळं विसरून गेली होती काय सुरू आहे. इतकी हरवून गेली होती ती. ती कोण आहे आणि काय सुरू आहे याचेही भान राहिले नव्हते. कितीतरी दिवसांचा विरह दूर झाला होता. त्याला जवळ येऊ द्यायचे नव्हते तर त्याचा स्पर्श मात्र हवाहवासा वाटत होता. त्याचा तो स्पर्शच तिच्या मनातले घाव भरवण्यासाठी पुरेसा होता. तो जेव्हा दूर झाला तेव्हा ती भानावर आली आणि दूर झाली. यापुढे काही माझ्या परमिशनशिवाय मला किस केलं तर बघ. माझ्याइतकी वाईट कुणी नसेल. ती लटक्या रागाने म्हणाली आणि तोंड फिरवून झोपून घेतले. तसे तो पण तिला म्हणाला. आणि तू पण मला माफ नाही केलं तर बघ, माझ्याइतका रोमँटिक कुणी नसेल. असे म्हणत तो पण तिच्या बाजूला झोपला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर जरूर लाईक करा आणि कमेंट्स करा. तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद मंडळी.